पुढे पुढच्या बातमीकडे. दिल्ली हायकोर्टात आता Samir Wankhede धाव घेतली आहे. Shah Rukh Khan विरोधात त्यांनी बदनामीचा खटला दाखल केलाय. दिल्ली हायकोर्टात या संदर्भात आज सुनावणी होणार आहे. Shah Rukh Khan आणि त्याची निर्मिती कंपनी रेड चिलीज यांच्या विरुद्ध दोन कोटी रुपयांचा मानहानीचा खटला त्यांनी दाखल केलाय. आर्यन खान दिग्दर्शित मालिका बॅड्स ऑफ बॉलिवूडद्वारे प्रतिमा मलिन केली असा Samir Wankhede यांचा आरोप आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, Samir Wankhede यांनी आता दिल्ली हायकोर्टात धाव घेतल्याचं कळतंय, काय अधिक माहिती आहे?
बिलकुल, बॅड्स ऑफ बॉलिवूडच्या माध्यमातून एक सीन करण्यात आलेला आहे आणि या सीन मध्ये दाखवण्यात आलेला आहे की बॉलिवूडची पार्टी चाललेली असते आणि त्याच वेळी एक पोलीस अधिकारी जो आहे तो या पार्टीच्या बाहेर वाट बघत असतो आणि त्याचा पेहराव जो आहे तो Samir Wankhede याच्यासारखा दाखवलेला आहे. त्यामुळं जे पेहरावामध्ये आणि चेहऱ्यामध्ये साधर्म्य असं दाखवण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच एका पोलीस यंत्रणेची त्याचबरोबर पोलीस अधिकारीची बदनामी केल्याची हा खटला जो आहे तो Samir Wankhede यांनी दिल्ली हायकोर्टामध्ये दाखल केलेला आहे. Samir Wankhede म्हणणं आहे की याच्यामुळं पोलिसांची आणि सरकारी काम करणाऱ्या यंत्रणेचं मनोबल जे आहे ते खच्चीकरण होणार आहे आणि त्यांच्यावर परिणाम होणार आहे आणि म्हणूनच हा बदनामीचा खटला दाखल करण्यात आलेला आहे. आता दिल्ली हायकोर्ट या, या संदर्भामध्ये काय निर्णय घेते ते पाहावं लागणार, निकाल काय देते ते पाहावं लागणार आहे. परंतु दोन कोटीचा मानहानीचा दावा Shah Rukh Khan, रेड चिलीज आणि गौरी खान यांच्यावर करण्यात आलेला आहे आणि दोन कोटी रुपये जी मिळणार आहे मानहानी पोटी ती रक्कम टाटा कॅन्सर मेमोरियलला दिली जाणार असल्याचं सुद्धा Samir Wankhede यांनी सांगितलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आज नेमकं दिल्ली हायकोर्ट कोणाच्या बाजूनं निकाल देते ते बघावं लागणार आहे.
निश्चितच रामराजे, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.